नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. दहीहंडी साजरी करण्यासाठी सगळेजण सज्ज असताना प्रतिमा आत्या गर्दीमध्ये हरवलेले असतात. त्यांना शोधत अर्जुन आणि चैतन्य आलेले असतात, पण गर्दीमुळे प्रतिमा आत्या कुठेच दिसत नाही. म्हणून अर्जुन विचार करतो, प्रतिमा आत्याला शोधायचं असेल तर आपल्याकडे एकच उपाय आहे, आपल्याला पहिल्या थरावर जाऊन शोध घ्यावा लागेल. त्यासाठी अर्जुन पहिल्या थरावर जातो आणि इकडे इकडे तिकडे बघत असतो. तेव्हा त्याला प्रतिमा आत्या दिसते. काही गुंड तिच्याकडे येऊन चाकूने हल्ला करताना दिसतात. अर्जुन आता हंडीवरील नारळ घेऊन त्याच्यावर फेकून मारत असतो आणि आत्याचा जीव वाचवणार असतो. तर सायलीला इकडे हॉस्पिटलमध्ये शुद्ध येताना देखील दिसणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या भागात आपल्याला खूप इंटरेस्टिंग असं या भाग सिरियलमध्ये बघायला मिळणार आहे. असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.